G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
कर्जत शहरामध्ये श्री संत सेना महाराज यांचे भव्य प्रवेशद्वार उभारण्यात आले आहे. या प्रवेशद्वाराचा लोकार्पण सोहळा नाभिक महामंडळाचे जिल्हाध्यक्ष महादेव भुजबळ साहेब यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षा उषा राऊत, उपनगराध्यक्षा रोहिणी घोले, माजी नगराध्यक्षा प्रतिभा भैलुमे, नगरसेविका सुवर्णा सुपेकर, प्र माजी प्रथम नगराध्यक्ष नामदेव राऊत, सचिन घोले पाटील, रवींद्र सुपेकर, सुनील शेलार, नगरसेवक भास्कर भैलुमे, नगरसेवक डॉक्टर राजेंद्र पवार, याचप्रमाणे नाभिक महामंडळाच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पदाधिकारी यामध्ये माऊली गायकवाड, अजय रंदवे, बापू आवटी, विजय क्षीरसागर, अनिल निकम, रावसाहेब पंडित, सागर पवळ, नारायण पवार, किशोर पंडित, वैभव दळवी यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक सतीश पंडित सर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहर अध्यक्ष नामदेव थोरात यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नामदेव थोरात, विश्वनाथ काशीद, दिलीप चौधरी, यशवंत थोरात, अमोल थोरात, किरण काशीद, सफल चौधरी, संतोष थोरात यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमानंतर महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आले होते. संत सेना महाराज यांचे कर्जत शहरातील भव्य प्रवेशद्वार या ठिकाणी हे उभा करण्यात आले. स्वखर्चाने उभा करण्यात आलेल्या या भव्य दिव्य प्रवेशद्वाराचे सर्वच उपस्थितांनी आपल्या भाषणामधून कौतुक केले.
प्रवेशद्वाराचं या ठिकाणी कमानीचं उद्घाटन झालेलं आहे. या खरं तर उशीर झाल्यामुळं मी सचिन भाऊ मी बोलणार नव्हतो, परंतु आता नामदेव भाऊंनी नाव घेतल्यानंतर बोलावं लागलं. समाजाच्या वतीने माऊली मामा आणि बाळासाहेब भुजबळ हे बोलतील.
आजची ही कमान होती, ही कमान फक्त नाभिक समाजाच्या पैशातून होती. ही आनंदाची गोष्ट आहे की समाज काय असतो आणि समाजाची एकी काय असते ह्या कमानीतून त्यांनी दाखवून दिलंय की आपण आपल्या हिमतीवर ही कमान उभी केली, याचा त्यांना आम्हाला सुद्धा अभिमान आहे की पैसे देणारे आम्ही खूप जण होतो, पण एक पैशाचंही या ठिकाणी त्यांनी घेतलेलं नाहीत. आणि ही कमान होत असताना संत श्री सेना महाराज नगर अशी खूप सुंदर अशी कमान केली, त्याबद्दल मी समाजाच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो.
या भव्य असं कमानीचं प्रवेशद्वाराचं उद्घाटन सोहळा जिल्ह्याचे नाभिक समाजाचे सर्वच प्रतिनिधी, स्थानिक सर्व नगरपंचायतचे पदाधिकारी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. सर्व आदरणीय व्यासपीठ, एखादं नाव राहिलं तर घोटाळा नको, त्याच्यामुळे त्याकडेपासून ह्याकडेपर्यंत सगळेच खऱ्या अर्थानं नाभिक समाजाच्या वतीनं हा प्रवेशद्वाराचा उद्घाटन सोहळा होतोय आणि यासाठी जिल्ह्यातले सर्व मान्यवर उपस्थित राहिले आणि सांगायला खऱ्या अर्थानं अभिमान होतो की कुणाकडेही न जाता, कुणालाही एक रुपयाची वर्गणी न मागता फक्त समाजाच्या माध्यमातून ही कमान उभा राहिली. खऱ्या अर्थानं टाळ्या वाजवून त्यांचं आपण या ठिकाणी आभार आणि कौतुक मानणं गरजेचं आहे.
महाराजांच्या या नगरीत श्री संत सेना महाराज यांच्या प्रवेशद्वाराच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सर्वजण जमलेले आहोत. खरं तर एक कर्जतकर म्हणून एक आनंदाची व अभिमानाची गोष्ट आहे की या प्रवेशद्वाराला संत सेना महाराजांचे नाव दिलेले आहे. आपल्या येणाऱ्या पुढील पिढीला संतांचे, महंतांचे त्या ठिकाणी त्यांनी केलेले महान कार्य हे पुढी पुढील पिढीला समजावे यासाठी हे प्रवेशद्वाराचे नाव नक्कीच त्या ठिकाणी महत्त्वाचे ठरेल.
ही जी आज कमान उभी केली, खरं म्हणजे ही कमान उभी करत असताना आज नाभिक समाजाने एक ऐक्य त्यांचं कसं असतं हे पूर्ण समाजाला आणि कर्जत शहराला दाखवून दिलेलं आहे. आपण महापुरुषाचे पुतळे उभे करत असतात, महापुरुषाचं आपण वाचन आपल्या हातून कमी होत जाते, पण ह्या आजच्या कमानीच्या निमित्ताने आपण मुलांना एक प्रकारचं संत सेना महाराजांनी जे कार्य केले त्याचा अभ्यास करण्यासाठी आपण प्रोत्साहित केलेला आहे.
मित्रांनो, खरोखरच या संत सेना महाराजांच्या या कर्जत तालुक्यामध्ये जी आमची संघटना आहे, या संघटनेचं किती कौतुक करावं हे थोडंच आहे. मी गेली आम्ही आमच्या नगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ साहेब असतील, निकम साहेब असतील, बापूसाहेब आवटी असतील, अजय रणदिवे असतील, आम्ही ज्या ज्या ठिकाणी ज्यावेळेस या ठिकाणी येतो तर एवढं कौतुक करावं सारखं वाटतं यांचं की ही संघटना, इथले अध्यक्ष, आजी माजी सगळे पदाधिकारी म्हणजे हाक मारली त्या ठिकाणी पंचवीस ते तीस लगेच उभा राहतात. आणि ज्या ज्या वेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं, एक वर्षापासून त्यांची आम्ही एक मिटिंग घेतली होती की या ठिकाणी आम्ही आलो होतो सगळेजण की मंदिरात बसलो होतो, त्या ठिकाणी कमानीचा त्यांनी प्रश्न मांडला. म्हणलं मित्रांनो खरोखरच एक खूप एक दिशा वेगळी राहील, तुम्ही कमान निश्चित करा. त्या ठिकाणी बाळासाहेब भुजबळला त्यांनी फोन केला, एका मिनिटामध्ये त्यांनी एकवीस हजार रुपये दिले. मला फोन केला, मी त्यांना वाढदिवसानिमित्त मी त्यांना पाकिट करून ठेवलं होतं. एक
संत सेना महाराज नगर या प्रवेशद्वाराच्या लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित समाजातील सर्व जिल्ह्याचे नेते, त्या निमित्तानं आपल्याला हे प्रवेशद्वार इतकं सुंदर या ठिकाणी थाटात आपल्याला दिसतंय. वरती विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, साईडला एका बाजूला सेना महाराज आहेत, एका बाजूला कोदड महाराज आहेत, एका बाजूला जिवाजी महाले आहेत आणि एका बाजूला शिवा काशीद यांची प्रतिमा यावर साकारण्यात आली आहे. हे इतकं सुंदर व आखीव रेखीव झालेलं हे प्रवेशद्वार, या प्रवेशद्वाराच्या निर्मितीसाठी कर्जत शहरातील सर्व नाभिक समाजातील समाज बांधव असतील, पदाधिकारी असतील, यांनी गेली दोन वर्ष झालं अथक प्रतिश परिश्रम घेतले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सर्व पदाधिकाऱ्यांनी एक विषय ठरवला की सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून हे प्रवेशद्वार उभा करायचं. हा एक स्तुत्य उप उपक्रम त्यांनी राबवला, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
आता कमानीला जसं सहकार्य केलं तसं पूर्ण मन संत सेना महाराजाच्या मंदिराला सहकार्य कर केलं तर अभिमानाची बाब होईल. बघा, तुम्ही सर्वांनी विचार करा आणि मी तुम्ही जर साथ दिले तर मी त्याचा निम्मा वाटा उचलीन हे लक्षात ठेवा.
सांगायला आनंद होतोय, आपल्या कर्जत शहरामध्ये बाजारतळ या ठिकाणी संत शिरोमणी सेना महाराज यांच्या प्रवेशद्वाराचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाप्रसंगी आता ज्यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचा लोकार्पण सोहळा, जे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये संत होऊन गेले तर त्या संतांनी ज्यांचा गौरव केला असे संत म्हणजे संत सेना महाराज होय.
विठ्ठलाचे आणि रुक्मिणीचे निस्सीम भक्त म्हणून त्यांना ओळखलं जायचं. आणि आज जर आपण बघितलं तर अतिशय एक चांगल्या प्रकारचं काम आपल्या कर्जत शहरामध्ये या कमानीच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. दुसरी गोष्ट मला या ठिकाणी केलेलं आहे, आज सेना महाराजांचं कमानीचं या ठिकाणी लोकार्पण होतंय. म्हणजे खऱ्या अर्थानं ह्या ज्या काही आपल्या महापुरुषांनी किंवा संतांची जी काही शिकवण आहे तर ती शिकवण खऱ्या अर्थानं आपल्या प्रभागामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये एक देण्याचं काम आदरणीय सुवर्णाताई सुपेकर आणि रवींद्रजी सुपेकर यांच्या माध्यमातून होतंय. दुसरं म्हणजे नामदेवजी थोरात असतील, बाकी सर्व या ठिकाणचे पदाधिकारी असतील, तर यांच्या माध्यमातून या प्रभागा प्रभागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे आणि नाविन्यपूर्ण उपक्रम याच्या मागे सुद्धा या ठिकाणी या प्रभागामध्ये झालेले आहे. मला विशेष कौतुक या ठिकाणी या नगरसेविका मॅडमचं या ठिकाणी करावंसं वाटतं की मागील एका वर्षामध्ये संत गोदड महाराजांच्या भूमीमध्ये किंवा त्या झाला होता, तर त्या कार्यक्रमाचं मी आणखीन सुद्धा कौतुक करते की जे वयस्कर मंडळी होते, वयस्कर मंडळींना आधार देण्याचं काम म्हणजे काठी देण्याचं काम या नगरसेविकेच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे.
थोरात माझ्याकडे आले होते आणि त्यांनी ही संकल्पना मांडली की संत सेना महाराज प्रवेशद्वाराचं काम आपल्याला करायचं आहे. निश्चितपणे समाजाचं कुठलं जरी काम असलं तरी समाजातील तळागाळातील माणूस या चांगल्या कामासाठी उभा राहतो. मला आवर्जून सांगावंसं वाटतंय, आमच्या नगर शहरामध्ये संत सेना भवन म्हणून तीन मजली बिल्डिंग आम्ही बांधलेली आहे. त्या बिल्डिंगची जागा जसं आता संत सेना महाराज प्रवेशद्वारासाठी फक्त नाभिक समाजाने मदत केलेली आहे, तशी ती जागा घेण्यासाठी पंचवीस लाखाची पाच गुंठेची जागा फक्त नाभिक समाजाची मी त्यावेळेला आवर्जून सांगितलं होतं, जसं नामदेव थोरातांनी सांगितलं की आपल्याला बाहेरून देणगीदार भरपूर भेटतात, आपल्याला देणगी भरपूर गोळा होऊ शकते, परंतु एक नाभिक समाज बांधवाचीच देणगी घेऊन आपल्याला हा उपक्रम करायचा आहे. तशाच प्रकारचा का उपक्रम आम्ही एक दहा वर्षापूर्वी पाच गुंठे जागा घेऊन पंचवीस लाखाची जागा घेतली आम्ही, तो उपक्रम आम्ही राबवला. त्याच्यामध्ये बाहेरच्या कुणाही व्यक्तीचा त्याच्यामध्ये आम्ही वर्गणी घेतली नाही. असो त्या त्याच्यानंतर बांधकाम चालू झालं आणि बांधकामासाठी आपल्या कर्जतमधले आमचे सहकारी, जुने सहकारी विश्वनाथजी काशीद यांनी त्या बांधकामासाठी अकरा हजार रुपये देणगी दिलेली आहे कर्जत शहरातून.
या कार्यक्रमासाठी एवढा मोठा कार्यक्रम या कार्यकर्त्यांचं फार दिवसापासून हे चालू होतं, आपल्याला असा कार्यक्रम करायचा तसा करायचा. आणि आपले आम्ही ज्यांच्या अंडर काम करतो असे आमचे महामंडळाचे प्रांताध्यक्ष कल्याणरावजी दळे साहेब यांना अचानक त्यांच्या सुनबाईचा आज ऑपरेशनची डेट निघाली आणि त्यांना अर्जंटमध्ये कौतुक केलेलंच आहे नगरसेवक म्हणून, परंतु मला आवर्जून सांगावंसं वाटतंय की त्या चौकाचं अनावरण करण्यामध्येही रवींद्रजी तुमचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. आणि आता ह्या कार्यक्रमासाठी सुद्धा मी आलो त्यावेळेला तुमच्याच ठिकाणी आलो होतो, तुमच्याच तिथं आलो होतो. आता वर्गणी द्यायची म्हटलं तर मी जिल्हाध्यक्ष आहे, प्रत्येक ठिकाणी कुठेही मंदिर झालं तरी एकवीस हजार एकावन्न हजार कुठं ना कुठं द्यावंच लागतं. आणि आपलं एक आद्य कर्तव्य आहे, आपण ज्या वेळेला पद आपण घेतो त्यावेळेला त्या पदाला न्यायही देता यायला पाहिजे. त्या अनुषंगाने तुमच्याकडेच एकवीस हजार दिलेत असं काही नाहीये, नांदरला जे मंदिर झालंय तिथे दिलेत आम्ही. आम्ही जी आमची बिल्डिंग बांधली त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही एकावन्न एकावन्न हजार पहिली वर्गणी जमा केली आणि नंतर वर्गणी मागायला चालू केलो. तर तसं काही समजायचं कारण नाही. तुम्ही तुम्हाला विनंती आहे माझी की पाठीमागची जागा मागच्या वेळेला आपली चर्चा झाली, नगराध्यक्ष मॅडम पण आपल्याला मदत करतील. पाठीमागची जी जागा आहे तुम्ही घ्या, निश्चित जागा घ्या, त्याला काय लागेल ते सहकार्य तर मन धरणे आम्ही निश्चितपणे पुढील काळामध्ये करू.
ते नाभिक बांधव, नगरपंचायत पदाधिकारी, सहकारी, आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात आणि एक छान असा सुंदर कार्यक्रम झाला, याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. तसेच कार्यक्रम
एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर G D Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.